TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांनी प्रवाशांची फसवणूक केल्याच्या अनेक घटना तुम्ही ऐकल्या असतील. कधी मीटरमध्ये घोळ करून तर कधी मुद्दाम जास्तीचे पैसे घेऊन ते प्रवाशांची लूट करतात. पण पुणे स्टेशन येथील प्रीपेड रिक्षा बूथ सुरू झाल्यापासून नागरिकांना रोज छोटे मोठे चांगले अनुभव मिळत आहेत. यासंबंधित एक व्हिडिओ देखील समोर आला आहे, ज्यामध्ये एक परदेशी प्रवासी रिक्षा चालकाचं कौतुक करताना आणि त्याला जास्तीचे पैसे देत असताना दिसला. जर्मनीचा नागरिक असलेला प्रवासी देशभरात फिरताना रिक्षाचालकांचे अनेक चांगले वाईट अनुभव आल्याचे सांगत होता. परंतु पुणे स्टेशनवर मीटरप्रमाणे रिक्षा दर घेतल्यावर एवढ्याच अंतरासाठी मागच्या वेळेस 5 पट भाडे घेतल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्याने रिक्षा चालकाला बक्षीस देऊन त्याच्या सेवेचे कौतुक केले.
नमस्कार मित्रांनो, मी आता प्रीपेड बूथवरून आपला जर्मनीच्या कस्टमरला घेऊन आलेला आहे, त्यांच्या फीडबॅक घेऊन.
बहुत अच्छा सर्विस. राहेश अच्छा ऑटोवाला.
येस.
<laughs>
<laughs> आणि बघा, त्यांचं बिल झाले 200 रुपये, पण सरला सर्व्हिस आपण चांगलं दिलेलं आहे.
200. I only paid 200.
Yes. हो,
200 as a tariff.
thank you sir, have a nice day sir.
Thank you, sir. धन्यवाद. Thank you so much.
Okay, welcome sir, visit again sir.
Thank you. Yeah.
Yeah.
Sorry, there's police.
मित्रांनो, माझं म्हणणं असं आहे की ते कस्टमर पैसे जास्त दिलेला आहे, पण तो इतका आनंद झाला ना, त्यांच्या लास्ट टाईम तो आले होता, तो त्याला 1000 रुपये घेतलेला आहे त्यांच्याकडून, पण तो इतकं वाईट परिस्थितीनं बोलला की माझ्याकडून 1000 रुपये घेतलेला आहे ओनली 6 किलोमीटरसाठी. तो म्हणतोय की तुमचं सर्व्हिस चांगलं आहे, मी पेपर बातमी बघून मी तुमच्याकडे आले, सर्व्हिस कसे आहेत म्हणून. त्याला इतका आनंद झाला की तो म्हणतोय मी जर्मनीतला माणूस आहे, मी कधी पण आले की तुमच्याकडेच येणार आहे बुकिंग करायसाठी. तुमचं सर्व्हिस चांगलं आहे आणि तुमच्या बघतोय रिक्षाच्या फोरमचं बरंच ड्रायव्हर लोक भेटलेलं आहे, त्यांचं बोलताना पद्धत आणि त्यांचं सर्व्हिस सगळं खूप आनंद वाटते. तो शोधून आपल्याकडे आलेला आहे. हे आपला जिम्मेदारी असतो मित्रांनो. माझं असं म्हणणं आहे की आपण आहे ना कस्टमरला चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देऊ आणि आपण चांगलं कमवू शकतो आपण. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.